Hello, good morning. सकाळचे 7 वाजले होते आणि इकडे माझं झाडून वगैरे काढून झाल्यानंतर बाहेरचं झाडलं, घरं ते सगळे झाले होते आणि त्यानंतर झाडांना पाणी देते आणि झाडं इतकी छान आलेली आहेत आणि समोर दिसते तो गवती चहा, पुदिना तर इतका सुंदर आलेला आहे.
हॅलो नमस्कार, मी शुभांगी, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आरुच्‍या शाळेमध्ये ॲन्युअल डे फंक्शन आहे, तर ती 2 गाण्यामध्ये तिचा डान्स वगैरे आहे, तर त्यामुळेच मग आज सकाळी तिची स्कूल नाही आणि शनिवार पण आहे, तर भाजी पण आणायची आहे. तर आजचं जे रुटीन आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्लस उद्या पौष महिन्यातील पहिला रविवार येतो, त्यामुळे इकडे माझी आंघोळ झाल्यानंतर सगळे देव वगैरे काढून ठेवलेत, कारण पितांबरीने एकदम स्वच्छ वगैरे करायचे आहे. कणिक मळून घेतली कारण चपात्या बनवायच्या आहेत आणि मुलांच्या आवडीची भाजी बनवायची आहे बाजारातून घेऊन आल्यानंतरच. आता अगोदर ही कामं आवरून घेणार, मग भाजी आणायला जायचं आहे आणि त्यानंतर दिवसभराचं जे काही रुटीन असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग अगोदर चपाती बनवून घेते आणि त्यानंतर मग बाकीची कामं.
आणि इकडे माझे केस ओले होते ते त्यामुळे केसांना क्लचर वगैरे लावलं, कारण कसं चपात्या वगैरे करताना ते केस मध्ये मध्ये येतात, मग ते बरोबर पण वाटत नाही, सारखं लक्ष तिकडे जातं. तर इकडे अगोदर मी चपात्या बनवून घेते आणि आज शनिवार आहे तर मंडईतून जाऊन भाजीपाला पण आणायचा आहे, कारण आज बाजार पण आहे. प्लस आरुच्‍या शाळेमध्ये आज ॲन्युअल फंक्शन आहे, तर त्यामुळे तिची पण तयारी करायची आहे. खूप सारी कामं होती. उद्या पौष महिन्यातील रविवार, त्यामुळे देव पण घासायला काढायचे आहेत. तर इकडे चपात्या बनवून झालेल्या आणि दादा, आरू आणि ध्रुव या तिघांसाठी मी चहा चपाती देते, त्यांना खायची होती. आणि हे सकाळी लवकर आज शनिवार असल्यामुळे शाळेला गेलेले. तर इकडे आरूला बोलता बोलता चहा पण सांडला, तर आरू मम्मी चहा सांडला असं म्हणत होती.
चला भांडे आणि बाकीचं पण थोडंसं काम होतं ते तसंच ठेवलं, कारण सकाळ सकाळी गर्दी जास्त नसते, त्यामुळे अगोदर भाजी घेऊन येणार आणि 10 वाजत आले. चला
ते बाजारात 10 रुपये, 10 रुपये,
15ला 2, 15 2. कसं भेंडी मावशी?
शंभर शंभराच्याच नोटा कुठं आणायचं सुट्ट? 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. या ताजी भाजी 10ला, ताजी भाजी 10ला.
20 रुपयाला पिंडे शेवग्याचे, 20 रुपयाला पिंडे शेवग्याचे. टमाटे 20 ला किलो, गाजर 30 ला किलो.
आरू भाज्या ते सगळ्या शेपाची बीट पण आणले आज, कारली.
बघ इकडे बघ की मम्मी.
हां काकडी खा आरू, काकडी छान आहे अगं. सरक आरू, काढ त्यातलं, खेळत बसू नको. काढ एक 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 बाजूला. काकडी छान आहे. ए पिलू काकडी खायची तुला? वांग्याला काटे येतं आरू. कपडे नाही काकडी.
तो खाणार मग तूच खाणार का फक्त?
तिखट टाकला टाकता.
देवपूजा वगैरे झाली, त्यानंतर भाज्या वगैरे स्वच्छ धुवून झाल्या आणि बाकीचे पण आता कामं आवरून घ्यायचे आहेत, कारण त्यानंतर आरूला तयार करायचं आहे आणि नंतर स्कूलमध्ये जायचं आहे.
आता आरूची हेअरस्टाईल बनवायची.
कपाट पटकन
हा <laughs> नाही त्यात काय होते, नाही दिसत नाही पण एवढं.
कपाट.
आणि हा आरूचा कॉस्ट्युम दाखव का आरू, स्टिच केलाय त्याच्या. हे लय हे होते तर आरती ताई टिकली आहेत का तोंडाला, ते अशा नीट व्यवस्थित नाही काढलं तर अशा ओरबाडतात. हां आणले की, कसली पाहिजे आहे की दोन आणले.
रबर नाही ना आणलेले? हे आणलेत का? आपलं साधंच रबर
तिला म्हणलं होतं पिना पण घेतले त्या.
आणलेत ना?
हां मी त्या पण आणलेत आपल्या नसतात का स्ट्रेटवाल्या आणि आपल्या ते टिकटॉकच्या तशा वेळ दोन्हीपैकी.
आहे तसं म्हणजे पण काढण्यासाठी हो.
म्हणजे तुम्हाला जरा फास्ट येईल ना, मला येईल पण टाईम जास्त लागेल म्हणून म्हणलं ह्यांच्याकडूनच करून मग काय तर.
तर आम्ही आलो आहोत आरतीताईंकडे, कारण आरूचा ड्रेस पण स्टिच करायचा होता, प्लस वेणी पण घालून घ्यायची होती आणि त्या खूप सुंदर वेणी पण घालतात, मेकअप वगैरे पण खूप छान करतात, तर त्यांच्याकडूनच करायचा होता. तसं तर आरूला जास्त मेकअप आवडत नाही, पण आज म्हटलं की थोडासा करू, जास्त हेवी नाही, थोडासा लाईटच करायला सांगितलेला. तर त्या हेअरस्टाईल वगैरे करतायत, कारण अशी सेम हेअरस्टाईल तिच्या फ्रेंड पण करणार आहेत. तर त्यांनी ठरवलं होतं की अशाच पद्धतीने हेअरस्टाईल करायची आहे आणि मला पण जमलं असतं, पण त्यांना फास्ट जमतं, त्यामुळे मी त्यांच्याकडेच आलेले. त्यात तर ध्रुव मध्ये मध्ये करतोय, त्यांनी आता मेकअपला सुरुवात केलेली आहे आणि खूप सुंदर आणि मस्त मेकअप केलेला.
डोळे बंद, डोळे
डोळे बंद कर.
असं एवढं दाबलं तिने असं इकडनं इकडनं असं नॉर्मल.
चालली दीदी आणि तू, आपण नंतर जाऊ. ते सोडा, मला कपडे धुवायचे आणखी. मी येते 5 वाजता, मी पप्पा. जा रे दादा. चला आरूच्या शाळेत, आरूचा डान्स पाहण्यासाठी. ठीक आहे का? आलं की सगळं सुरू झालं.
कब संडे देखने कब जाना है?
पहचाना है दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को चीर के मन से आशाएं उम्मीदें हंसे अब मुश्किल नहीं कुछ भी। बंदिया राह पे चल बंदिया। मेरी खोदे हाय कुछ करिए, कोई तो चल जिद फड़िए, तू बेतरिए या करिए, हाय कोई तो चल जिद फड़िए, तू बेतरिए या करिए।
Song celebrates four elements: sky, water, air, and fire. It makes our world amazing.
नाही एवढं दिसत नाही पण.
Each element has its own power and beauty. So get ready to enjoy a fun and an energetic performance. Presenting the Four Elements song, let's enjoy the performance.
पानी इज्जत पानी दौलत पानी।
एवढं क्लिअर दिसत नाही पण.
मुझे देखे बिना ही मेरे वजूद का पता चलता है. मैं हूँ वायु, मेरे इशारों से मौसम का रंग बदलता है.
आपल्या ह्याच्यात थोडं.
सो खूप सारं शूट करायचं राहून गेलं. डान्स वगैरे झाले आरूचे आणि शाळेमध्ये बी गेल्यानंतर खूप घाई गडबड झाली. जसं जमेल तसं शूटिंग वगैरे केलं आणि मला साडी वगैरे घालून जायचं होतं पण आवरलंच नव्हतं, त्यामुळे ड्रेस घालून गेले. आणि त्यानंतर यांचा शनिवार होता तर यांनी मला 8:15 वाजताच घरी आणून सोडलं. आरूचे सुरुवातीलाच 3 गाण्यावरती डान्स वगैरे होतं, तर ते झाल्यानंतर थोडेसे डान्स पाहिले आणि ध्रुवला पण थंडी वाजत होती आणि यांचा शनिवार होता तर मला स्वयंपाक पण करायचा होता, त्यामुळे घरी आले तर इकडे शनिवार असल्यामुळे यांना थोडीशी पातळ भाजी लागते, त्यामुळे इकडे फ्लावरची भाजी बनवते. इतकं फटाफट केलं आणि तोपर्यंत हे गेले होते बाहेर, दाढी वगैरे करायची होती. तर ते केल्यानंतर लगेच आरूला पण घेऊन येणार होते, कारण आरूच्या फ्रेंड्स वगैरे पण तिथेच थांबलेल्या आणि 10 वाजेपर्यंत कार्यक्रम असणार होता. तर इकडे साधी सिंपल पद्धतीने मी फ्लावरची भाजी करून घेतली. अद्रक लसूण पेस्ट, जिरे मोहरी, लाल तिखट, हळद, धना पावडर, मीठ सगळं तेलामध्ये परतून फ्लावर टाकला, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं टाकून थोडंसं पाणी ॲड करून मीठ चवीनुसार आणि छान असा फ्लावर उकळू दिला. त्यात शेंगदाण्याचं कूट टाकलं. आता फ्लावरची भाजी होते तोपर्यंत मी अगोदरच कणिक मळून ठेवलेली आणि ध्रुवने तिथे वडे खाल्लेले. आरूला तर शाळेमध्येच म्हणजे शाळेत तिथेच खाल्लेलं मैत्रिणीसोबत ते. फक्त मी, दादा आणि हेच जेवणासाठी होतो त्यामुळे. आणि दादाचा पण फोन आलेला, त्याच्या मित्राचा बड्डे होता, त्यामुळे तो पण जेवण करणार नव्हता.
तर इकडे 4-5 चपात्या असतील त्या फटाफट करून घेते, कारण हे पण येणार होते. साधारणतः 8:30 झालेले. ध्रुवला ताप आलेली होती तर त्याच्या गोळ्या होत्या त्या दिल्या. त्यानंतर सगळा स्वयंपाक करून झाला. आरू आणि हे 9:30 वाजता आले, जेवण वगैरे झाली. आणि आजचा vlog कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा.